स्पर्धा परीक्षा, लेखी परीक्षा झाली पास, राहिलं फक्त ग्राउंड. पण नियतीच्या मनात वेगळंच काही. असं काही घडलं की होत्याचं नव्हतं झालं. सरकारी नोकरीसाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. विद्यार्थी विद्यार्थिनी सरकारी नोकरीसाठी रात्रंदिवस एक करून लढत असतात. अनेक ठिकाणी खाजगी ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या तयारी करत असतात. वेळप्रसंगी मोठ्या शहरात जाऊन क्लासेस घेत असतात आणि आपलं यश संपादन करीत असतात. काहींना यश येतं तर काहींना यश येत नाही. परंतु अशीच एक अहमदनगर जिल्ह्यातील घटना घडली आहे. एका विवाहित महिलेने स्पर्धा परीक्षेसाठी तयारी केली, यशसुद्धा तिच्यासाठी धावून आलं, परंतु नियतीच्या काळात मात्र वेगळंच होतं. विवाहित मनीषा दीपक कडणे या महिलेने भरतीचे स्वप्न बघितले. तिने अर्धी लढाई जिंकली, पण नियतीने तिचा घात केला. वनरक्षक पदासाठी भरतीची तयारी करत असलेल्या मनीषा कडणेने लेखी परीक्षा पास केली होती. आता राहिलं होतं ते ग्राउंड. मात्र त्याआधीच काळाने तिच्यावर झडप घातली आणि मनीषासोबत नेमकं असं घडलं, नियतीने तिचा घात केला. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरातील विवाहित महिला मनीषा कडणे भरतीसाठी प्रयत्न करत होती. संसाराचा गाडा हाकीत तिने आपल्या स्वप्नांचा पाठलाग सुरू ठेवला होता. मनीषेने वनरक्षक पदाची लेखी परीक्षा पास केली होती. आता फक्त शारीरिक चाचणी परीक्षा राहिली होती. रोजप्रमाणे मनीषा सरावासाठी मैदानात गेली होती. नेहमीप्रमाणे तिने मैदानात 2 राऊंड मारले. त्यानंतर काही वेळातच तिला त्रास जाणवू लागला. मनीषाला ग्राउंडवर फेऱ्या मारल्यानंतर तिला त्रास जाणवू लागला होता. त्यानंतर तिने तिथेच खाली बसली. काही वेळात ती खाली कोसळली. जवळपास असलेल्या लोकांनी तिला पाहिल्यावर तातडीने रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. कोणाला काहीच समजलं नाही नेमकं काय झालं. रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी तपासल्यावर तिला मृत घोषित केलं. गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील गोल्डन सिटी परिसरातील मैदानावर ही घटना घडली. मनीषाच्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.